पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं व्यासपीठ संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांना तत्काळ फाशी झाली पाहिजे मास्टर माइंड धनंजय यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक झाली पाहिजे या मागणीसाठी पंढरपुरात संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी देऊन आंदोलन करण्यात आले देशमुख आणि सोमनास सूर्यवंशी यांची या राज्यामध्ये हत्या केली जाते पोलीस अधिकाऱ्यामार्फत होती पो आणि एक बीडमधील धनंजय मुंडे यांच्या गुंडांच्या हस्तकडून जी संतोष देशमुखची हत्या झालेली आहे ती क्रूर प्रणाची पण म्हणजे क्रूर आणि अतिक्रूर ज हत्या केलेली आहे त्याचे फोटो जेव्हा बाहेर आल्यानंतर ह्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य माणसा आणि मग महिलांसाठी दे, हळहळ व्यक्त केली महिलांनी सुद्धा अशा पद्धतीनं कुणी कुठल्याही एका व्यक्तीला मारू आहे तर त्या माणसाकडं कुठल्याही संवेदना नाहीत अशा मंत्र्याला फक्त हकलपट्टी करून चालणार नाही तर धनंजय मुंडे यांना गुन्हा दाखल करून त्यांना अटक करणं अत्यंत गरजेचं आहे धनंजय मुंडेमुळंच एवढ्या तुरता बीड जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे ह्या महाराष्ट्राचं बिहार झालेलं आहे तात्काळ जर अशा मंत्र्याला अशा आमदाराला जर तुम्ही निलंबित करून त्याच्यावर कारवाई जर नाही झाली तर ह्याच्यापुढं भविष्यात आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि भविष्यात अशा मंत्र्याला आमदाराला ह्या महाराष्ट्रात आम्ही करू देणार नाही जशाच तसं उत्तर देण्यासाठी ह्या महाराष्ट्रातील शिवभक्त शंभू भक्त तयार आहेत त्यामुळं जर तुम्ही कायद्याचा आणि शासनाचा सरकारचा आधार आधार घेऊन तुम्ही सर्वसामान्याला सर्वसामान्य समाज कार्य करणाऱ्या लोकांना अशा पद्धतीनं जर मारत असाल तुम्ही खंडनेय गोळा करत असाल तर तुम्हाला ह्या पुढं भविष्यात महाराष्ट्रात काय बीडमध्ये सुद्धा आम्ही भरू देणार नाही तुम्ही भ्रमात राहू नका तिथं आलं तर तिथं तुम्हाला चित्रून टाकण्याची धमक ह्या महाराष्ट्रातील शुभक्तामध्ये आहे त्यामुळं ह्याच्या पुढे असा काही प्रकार घडता कामा नाही यासाठी गृहमंत्र्यांनी तात्काळ उपाययोजना केलं पाहिजे तुमच्या भ्रष्ट मंत्र्याला भ्रष्ट आमदाराला तुमच्या पार्टीतनं पक्षातून काढून टाकलं पाहिजे हे असले लोक जे गुंड प्रवृत्तीचे आहेत ते ह्या महाराष्ट्रामध्ये त्याला खतपाणी देण्याचं काम आजपर्यंत सरकारमधल्या मंत्र्यांनी केलेलं आत्तासुद्धा तेच करतात जर भविष्यात जर असे लोकं जर तयार व्हायचे नसतील तर सरकारमधल्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी कुठं तर ह्या गोष्टीला लाग म्हणजे आळा घातणं गरजेचं आहे महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम